तर हाय गाईज, आम्ही एक चॅलेंज करणार आहे. तर आमच्या दोघांच्या डिशमध्ये ना इकडे दोन दोन कॉर्नचे पीसेस आहेत. तर बघूयात अ, कोण पटकन संपवतं. जो पटकन संपेल ना तो विनर.
जो पण हारणार ना त्यांनी विनरचे पाय दाबून द्यायचे, एवढं मात्र लक्षात. आणि मी त्याला जिंकू देणार नाही, मी जिंकणार आहे बघ. त्याला नाही ना पाय द्यावा लावले, माझं नाव म्हणत नाही बघा तो. आणि स्टार्ट होणार आहे आता.
एक मिनिट एक minute. One two three start.
Two three start. हे बघा, एक संपलेलं आहे माझा, दुसरं चाललेलं आहे. त्याला पाय दाबावा होता बघा आता. आणि हे बघा माझं संपलेलं आहे.
संपल्या ह्याचा अर्थ तुम्ही समजून जावा की हा आमच्या दोघांमध्ये हा किती हावरट आहे. एवढा हावरट माणूस आहे ना, एवढा.
प्रश्न हावरटचा नाही याचे, कारण की आपण पैज काय लावली होती, जो हारणार त्यांनी पाय दाबून द्यायचे.
अरे पण एवढा हावरटपणा, एवढा पटकन कोण खात?
हावरटपणाचं काहीच हावरटपणाचं असं काहीच नाहीये.
हे बघा, एक नंबरची चिडकी बाई आहे. चॅलेंज खेळताना माझ्याबरोबर ही हारलेली आहे आणि अशा प्रकारे माझे पाय दाबत आहे. आम्ही चॅलेंज खेळत असताना ती एवढी चिडकी बाई आहे, एक नंबरची चिडकी. प्रत्येक वेळी गेम खेळताना ते माझ्याबरोबर चिडून गेम खेळते, कारण की आम्ही चॅलेंज करत असताना त्याने
ए ते नको सांगू काय.
काय नको सांगू, एक नंबरची चिडकी आहे तू, माझ्याबरोबर गेम करते, दरवेळेस खेळताना माझ्याबरोबर ही गेम करत असते. त्यांनी माझ्या कॉर्नमध्ये एवढा मसाला घातला गपचूपमध्ये, मला न सांगता. माझा जाळंदूर असा संगच निघाला, कानात असा दोरी येत होता माझ्या. आणि ती आपल्या मस्तपैकी मुळकून असं खात होती. मला काय समजले नाही नंतरनी, कारण की मी तर पटपट खाऊन जिंकलो आणि ती हारली, कारण की त्याला ती मान्य होती की बाबा आपण तर हारायचंच आहे, काय फरक पडत नाही, नवऱ्याचे पाय दाबले की देवाचे पाय दाबले, असं त्याला मान्य करायचंच होतं. हे त्यांनी एक्सेप्ट करून दाखवले. आणि त्याच्यानंतर मी पाणी प्यायला गेलो. पाणी प्यायल्यानंतर मला एवढं तिखट लागलं, अरे बापरे, काय सांगू तुम्हाला, माझ्या अक्षरशः बोंबा पडत होत्या. मी लय असं फार हावरा बावरा झालतो, मला काय कळेना झाले, काय करू काय नाही. शेवटी मग मी साखर खाल्ली, तेव्हा मला कुठंतरी बरं वाटलं, तेव्हा मी ओळखलं. एक नंतर तिने तर काय तिचा कॉर्न संपवला नव्हता, पण मी त्याच्या कॉर्नमधून एक बाईट घेतला तेव्हा मला कळलं की त्याच्या ह्याच्यात कमी मसाला घातला होता आणि माझ्या ह्याच्यात असा ठोंबू ठोंबून भरभरून मसाला घातला होता. अरे बाबा, तेव्हा मला समजलं, अरे बापरे, की तोंडात तोंडात का हसते ती. तेव्हा मला समजलं की बरोबर ह्याने गेम केली म्हणून.
तर अशा प्रकारे चिटिंग करून सुद्धा मीच हारले होते. मग मला त्याचे पाय दाबून द्यावेच लागले. आणि मी सांगितल्याप्रमाणे good news शेअर करते. राही एक वर्षाची होऊन गेली आहे, पण अजूनही ती स्वतःहून उभी राहत नव्हती आणि ती आता उभी राहायला लागली आहे. तर म्हणलं तुमच्यासोबतही ती गोष्ट शेअर करावी.
राही उभी राहिली आम्ही नाही पाहिली. राही उभी राहिली आम्ही नाही पाहिली.
आणि आता काही लोकांना वाटेल की ह्यात काय एवढं कौतुक करण्यासारखं, हे तर सर्वच बाळ करतात. हो करतात, पण एक वर्षापर्यंत कोण कोण ऍटलिस्ट उभं तरी राहायला लागतं. राहीच्या बरोबर असलेली सगळी लहान मुलं चालायला लागले होते, पण तिला नीट उभं पण राहवत नव्हतं. म्हणून मग कुठंतरी वाईटही वाटत होतं. आणि ह्यामुळेच मी आणि मनोजने ह्या मंथमध्ये वॉकर घ्यायचंही ठरवलं होतं, पण आता त्याची गरज नाहीये. उशिरा का होईना, पण माझं बाळ स्वतःहून त्या गोष्टी शिकायला लागलंय आणि तिला असं उभं राहताना पाहून मला खूप भारी वाटलं होतं. आणि तिची ग्रोथ स्लो असण्यामागे भरपूर अशी कारणे आहेत आणि ती कारणे मी एक्सेप्ट केली. आणि इथून पुढे मी असा विचार कधीच करणार नाही की सगळे पुढे गेले आणि ही एकटीच मागे. मला तर एवढं कळून गेलंय की जी गोष्ट जेव्हा व्हायची आहे ती तेव्हा.